चला आपण बनवूया वरण वरणफळं म्हणजे चकोल्या. तर मी डाळ घेतली, पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेतली डाळ आणि कुकरमध्ये शिजण्यापुरतं पाणी टाकून त्याच्यामध्ये हिंग टाकला हिंग टाकला पाण्यामध्ये आणि हळद हळद टाकली आणि दोन तीन थेंब तेल टाकायचं त्याच्यामध्ये अशा प्रकारे. आणि कुकरचं झाकण लावायचं आणि शिजायला ठेवायचं. इकडं पीठ चपातीचं आपलं चपाती बनवतो तसं पीठ मळायचं, अशी चपाती लाटायची, त्याला काप करून अशा प्रकारे त्याच्या चकोल्या पाडून घ्यायच्या, छोट्या छोट्या शंकरपाळ्यासारख्या अशा बा छोट्या छोट्या करून घ्यायच्या अशा. आणि इकडं डाळ शिजलेली आहे आपली, त्याला मॅश करून घेतलं आणि कुकरमध्ये तूप टाकलं. तुपातल्या चकोल्या बनवायच्यात. तूप टाकलं आणि त्याच्यामध्ये मिरची आणि लसूण प्लेन बनवायचे. माझ्या मुलाला प्लेन आवडतं, जास्त काही बटबटीत मसाले बिसाले टोमॅटो कांद्यातले आवडत नाही. तूप टाकून खायचे असतात, तुपातले बनवतो आहे आपण. तुपामध्ये थोडंसं जिरं आणि लसूण घातला, मिरच्या घातल्या, बस. आणि इकडं डाळीमध्ये पाणी टाकलं, तोपर्यंत इकडचं आपलं मिरच्या आणि लसूण भाजलाय, त्याच्यात वरण टाकून दिलं. हे बघा अशा पद्धतीने वाटेल मीठ, चवीपुरतं मीठ टाकलं, पाहिजे तेवढं पाणी टाकून त्याच्यामध्ये चकोल्या टाकल्या. वरणफळं बनवायचे ते छोटे छोटे काप केलेले चपातीचे. हे बघा अशा चकोल्या झाल्या तयार.